नमस्कार. मनमंदिर दोन जानेवारी दोन हजार पंचवीस. आपण पाहतो की समाजामध्ये वाईट चिंतन करणारे, वाईट प्रवृत्तीचे लोक हे खूप आहेत असं प्रत्येकाला वाटत असतं किंवा प्रत्येकाचे विचारसरणी असते, परंतु असे नाही. चांगले विचार करणारे, या समाजाचं चांगलं व्हावा, प्रत्येक व्यक्तीचं कल्याण व्हावा असा विचार करणारे देखील खूप लोक आहेत. खरं पाहिलं तर या चांगल्या विचार, हा जो चांगला विचार किंवा चांगला समाजाबद्दल जे चांगलं चिंतन करतात अशा लोकांची संख्या खूप आहे आणि ह्या लोकांच्यामुळंच हे पूर्ण जग किंवा ही पृथ्वी हे सुव्यवस्थित चाललेलं आपल्याला पाहायला मिळतं. आमच्या जवळचेच एक मित्र आहेत, त्यांचे वडील दत्तभक्त होते आणि ते ज्यावेळेस त्यांना देवाज्ञा झाली, देवाघरी गेले आणि त्यांची रूम स्वच्छता करण्याचं काम दोन दिवसांनी चालू झालं आणि एक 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 पुस्तक त्यांचं, एक एक वही लिखाणातली हे सर्व ते घरातील मंडळी चेक करीत होते. तर त्यांची पत्र, बरीचशी पत्र त्यांची त्या रूममध्ये त्यांच्या कुटुंबियांना सापडली. तर ती पत्र कुठली होती आणि कशाची होती? तर साक्षात त्यांच्या वडिलांनी दत्तप्रभूंना लिहिलेली पत्र त्या ठिकाणी सापडली. प्रत्येक समाजाचं भान ठेवून प्रत्येक समाजात घडणाऱ्या घटना त्यात लिहिलेल्या होत्या, अनेक अडचणी त्यात मांडलेल्या होत्या, पण स्वतःबद्दल त्यांनी कधीही त्या पत्रात आपल्या अडचणी मांडल्या नव्हत्या. दत्त महाराजांच्या समोर ज्या काही त्यांनी अडचणी मांडल्या त्या सर्व समाजाच्या हिताच्या होत्या. असे देखील लोक या समाजामध्ये आहेत आणि त्यांची नामस्मरण आणि दत्त महाराजांची भक्ती एवढी मोठी थोर होती की ते अधिकारवाणीने दत्त महाराजांना पत्र लिहित होते. असे ही लोक समाजामध्ये असणे अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे आपण देखील नामस्मरण करा. दत्त दिगंबर दत्त दिगंबर दत्त दिगंबर अवधूता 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 दत्त दिगंबर अवधूता. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः.